नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि कशा आहात सर्वजण? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. तर हे बघा, मी आज बनवत आहे शेवभाजी. कारण मी काल आमच्या इथे बाजार होता. आता खेडेगावला कसं ना हप्त्यावर म्हणजे 8 दिवस आठवडे बाजार असतो. तर माझं काही जाणं झालं नाही काल, कारण उशीर झाला आणि नंतर पाऊस पण आला, तर मी काही गेले नाही. तर म्हटलं चला मग घरात शेव होती, तर म्हटलं साधी साधी आपली शेवभाजी बनवावी. तर खरंच हा एक छान पर्याय आहे आपल्याकडे. समजा भाजीपाला नसला तर शेवभाजी म्हणा किंवा बेसन पिठाच्या वड्या म्हणा, असं नाही का सोडून वड्या करतात त्या वड्या म्हणा बनवता येतात. तर मी कांदा, टोमॅटो आणि अद्रक, लसूण हे सगळं, खोबरं थोडंसं घातलेलं आहे. तर हे सगळं मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आणि 2-3 काजू घातलेले आहेत, कारण मला थोडंसं रस्सा भाजी बनवायची आहे. तर हे सर्व थंड झाल्यावर मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि काही हे बघा, मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. खडे मसाले आणि एकदम साधं आपलं लाल तिखट, घरचा मसाला, हळद आणि हिंग एवढंच वापरलेलं आहे. बाहेरचे कुठलेही मसाले मी वापरतच नाही. प्रत्येक भाजीत तुम्ही बघितलं असेल, फक्त लाल तिखट मी बाहेरचं म्हणजे विकतचं वापरते, नाहीतर आपला घरचाच मसाला, गरम मसाला आणि धने पावडर तेव्हा काही नाही टाकत. कारण आपण जेव्हा आपला घरचा मसाला बनवतो तेव्हा सर्व हे टाकलेलंच असतं. आणि कांदा लसूण मसाला वगैरे असं काही टाकत नाही मी, कारण मी जेव्हा मसाला घरगुती मसाला जेव्हा बनवते ना त्याच वेळेस मी भरपूर कांदा घालत असते मसाल्यात. तर खडा मसाला थोडासा परतून घेणार आहे तळून आणि अगोदर, नंतर मग ते वाटण टाकणार आहे. तर ही पेस्ट टाकलेली आहे मी आता आणि छान परतून घेऊन मग त्याच्यात हिंग आणि आपलं मसाले टाकणार आहे. वेगळे कुठले मसाले नाही आहेत, फक्त आहे ना आपण छान परतिलं ना मसाले तर व्यवस्थित भाजी होते. कारण हे आता मी ज्यावेळेस खाते ना त्यावेळेस खरंच काही गरज नाही हॉटेलची भाजी आणून खायची. आपण जर घरी जर व्यवस्थित बनवलं ना तर हॉटेलपेक्षा पण छान आणि फ्रेश फ्रेश भेटते. कारण आत्ताच आपण हे पेस्ट बनवलेली आहे किंवा हा मसाले तयार केलेले आहेत, तर एकदम छान परतिल्यानंतर आपण त्यात मी याच्यात गरम पाणी टाकणार आहे, कारण मी कधी कधी नाही टाकत गरम पाणी, कधी कधी टाकते, म्हणजे जसा वेळ असेल तसा. तर सकाळी मी आज थोडा वेळ लाईव्ह घेतली होती, पण माझी पहिल्यासारखीच बोंब झाली लाईव्हची, ब्लर ब्लर दिसत होतं सगळं. तर बघल मी आता कसं ॲडजस्ट होतं तसं करेल, नाही तर नाही घेणार, कारण असं बसून आणि बोलायला मला नाही ना वेळ, म्हणून मग मी म्हटलं रांगोळ्याची तरी टाकावी तर म्हणून घेतली होती, पण ते काही नाही हे झालं. तर हे बघा मस्त असं तेल सोडलेलं आहे आपल्या मसाल्याने. आपण याच्यात गरम पाणी टाकून नंतर शेव टाकणार आहोत. तर छान मसाले परत जितके आपण मसाले छान परतू ना तितकी भाजी टेस्टी होती. तर तुम्ही अशी नक्की करून बघा एकदा, सर्वच जण करतात, नवीन काही नाही. बघा मी गरम पाणी टाकलेलं आहे शेवभाजी सगळं आता सर्वांनाच येते, त्यात काही नवीन नाही आहे. पण चला एक आपलं चॅनलवर एक video पण जातो आणि त्यानिमित्ताने आपण पण थोडंसं वेगळं म्हणजे बनवून खातो असं हे करायचं. रोजच्या भाज्या तर माझ्या वेगळ्या असतात, फक्त ही शेवभाजीच मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने करते. तर हे बघा, मस्त शेव टाकलेली आहे आणि छान उकळी घेऊन मी तुम्हाला आता खाली कढई खाली गॅसच्या खाली घेतल्यानंतर दाखवते कशी झालेली आहे भाजी. आणि वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, कारण मी वाटणात कोथिंबीर ना या शेवभाजीला घेत नाही मी वाटणात कोथिंबीर. आपल्या घरगुती पद्धतीच्या भाज्या असतात ना, तर मग त्यात मी वाटणात कोथिंबीर घेत असते. तर हे बघा, मस्त अशी शेवभाजी झालेली आहे. मी तुम्हाला प्लेटीत काढून दाखवते. तर हे बघा, एकदम मस्त आणि थोडीशी झणझणीत पण झालेली आहे. तर कशी वाटली शेवभाजी नक्की सांगा. चला भेटू परत.